मुलांनो, खूप जुनी जुनी, एकदम जुनी गोष्ट आहे बरं काही. अगोदर काही दिव्याचा शोध लागला नव्हता. कशाचा? दिव्याचा. म्हणजे कोण दिव्या आहे का आपली कोणी इथं? नाही की नाही? सकाळपासून संध्याकाळपर्यंत असा अंधार पडलेला की लोक आपले आपले कामं करून घ्यायचे आणि मग लगेच जेवण करायचं, सगळे मिळून बसायचं आणि झोपायचं त्या गावामध्ये. आणि मग सगळे झोपले की फक्त तिघं यायचे. किती यायचे? किती यायचे? तिघं यायचे. आणि तिघांना काय करायचं? एकानं बकेट, एकानं टोपलं आणि एकानं घंगाळ टोपलं घ्यायचं. आणि काय करायचं? असं करायचं, असं टाकायचं, असं करायचं, असं टाकायचं, रात्रभर टाकायचं. मग हळू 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 सकाळचे 6 वाजले की तिकडून सूर्यानं दर्शन चालू केलं की मग जाऊन आराम करायचे. बाबा, अंधार कनी टोपलं भरू भरू फेकलो मी. काय केलं मी? काय केलं? बोल की जोरात. टोपलं भरू भरू अंधार फेकलो. सकाळचे 6 वाजले, अंग दुखलाले. मग ही तिघं चौघं झोपायची. मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माणसाची ड्युटी. कशाला? अंधार फेकायला. कशाला? कशाला?
अंधार फेकायला.
मग त्याच्या दुसऱ्या दिवशी पलीकडल्या घरातली, त्याच्या पलीकडल्या घरातली, त्याच्या पलीकडल्या घरातली, असं रोज चालायचं. सगळं गाव रोज कचरा टाकून कचरा टाकून कंटाळते का नाही? तसं ते अंधार फेकू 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 ते असं व्हायचं त्यांना. आता गमत काय झाली, एके दिवशी काय झालं, त्या बाईने काय म्हणली, आज मला सकाळी सकाळी थकवा आलाय आणि मी आत्ताच भाकरी करणार आहे म्हणली आणि पुन्हा झोपणार आहे म्हणली. त्या बाईने काय केली? जेवण करून झोपली. स्वयंपाक केली, जेवण करून झोपली. त्यांचं दररोजचं कामच होतं. स्वयंपाक कधी करायचा? कधी करायचा? सकाळी. कधी करायचा?
सकाळी.
सकाळी स्वयंपाक करायचा. सकाळी अशी मांडी घालून बसायचे. एकानं भाकर वाढायची, दुसऱ्यानं ते लगेच ती भगुन्यातली भाजी वाढायची. भगुनं का बिगुनं गाडगं होतं, गाडगं, त्या गाडग्यात वाढायची. काडी होती एक, काडीनं असं हलवायचं आणि असं गडगडगड वतायचं मधी. सगळ्यांनी मग ती भाकर कुस्करायची, मग रटावून खायची आणि मग शांत. अंधार व्हायच्या अगोदर रे बाबा सगळ्यांनी जेवायचं रे बाबा म्हणायचे. त्या दिवशी काय झालंय, त्या दिवशी एवढं मोठं काम केले दिवसभरामध्ये, ह्या बाईनं काम केलं दिवसभरामध्ये बरं का. आणि दुर्डीमधली भाकर सगळी संपली की मग सगळे ट्याव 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 करायला, मला भाकर नाही, भाकर नाही, भाकर नाही. हळूच एकानं म्हणलं, आई जरा भाकर करतेस काय?
भाकर का बी कर, आता अंधार होत आहे, अंधार टोपल्याने फेकायला जायचे मला, भाकर ना बी कर, काय होतंय कर की. असंच दिवस मावळला होता तोपर्यंत त्या आईने काय केली, चुलीला पेटवली आणि भाकरी कराय बसली. भाकरी कराय बसल्यावर सगळेच्या सगळे कडनं बसलेत घरातले माणसं. आणि तिकडं आज कोण अंधार फेकाई नाही आले, अंधार फेकाई ना बाबा, काही खरं नाही. अंधार जर नाही फेकला तर मग उजेडच येणार नाही, दुसऱ्या दिवस उगवणार नाही, दुसऱ्या दिवस जर नाही उगवला तर मग कसं करावं मग? सगळे सगळे एकमेकाला बोलले, एकमेकाला बोलले, ह्याने त्याला बोलले, त्याने त्याला बोलले, त्याने त्याला बोलले. एकानं हाक मारले, हे हे अरे ते पलीकडलं ते काय करलेत रे, त्यांच्याकडे हाय काम, आज का अंधार फेकायचं, त्याच्याकडे का टोपलं नाही का, माणसं नाहीत का, आजारी पडलं का, मेले त्यानं, आता कसं करायचं? हां, दोघं जण निघाली घोंगडं पांघरून आज करून दमानं घाबरत घाबरत अंधारात, ही हाय ती हाय ही हाय. आपल्याला शिकवले की, आपल्याला शिकवले का नाही? आपल्याला काय शिकवले? अंधारात भूत येते, उजेडात काय येत नाही? येते का उजेडात? अंधारातच का बरं येते? अंधाराचं भीव दाखवले आपल्याला, भीती दाखवली. असंच ती पुढी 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 निघाले तर तिथं दिसला जाळ. कशाचा? चुलीचा. कशाचा? चुलीच्या जाळाच्या बाजूला सगळे बसले जेवणासाठी म्हणून, त्यांचे तोंड चमकू लागले. तर असं वाटलं चुलीच्या जाळाच्या उजेडामध्ये सगळे भूत बसलेत. कोण बसलेत? भूत बसलेत. ही दोघं ते घाबरले, अरे ते कसलं रे, हा आता तर अंधार आहे, अंधार आहे, कसला उजेड पडला रे तिथं, हा नक्की तिथं भूत आले रे बाबा, त्यांच्या घरी भूत आले म्हणून तर ह्यांनी कनी टोपल्यानं अंधार फेकायला येईना झाले. तर कसं करायचं मग आता, काय करायचं मग? चला पुढे, चला पुढे. एक जण पळत पळत पुढे गेलं आणि हळूच एकानं काय केलं, बघावं तर म्हणलं, खालचा धोंडा घेतला असं करून खडखड खडखड खड फेकलं. असं नाही मारलं, असं टाकलं. असं टाकल्याबरोबर काय झाले, ती जेवाय बसली होती का, त्या जेवाय बसलेल्याच्या मागं होता डेरा. काय होता? त्या डेऱ्याला लागला धोंडा आणि ती फटकन फुटलं. फुटल्याबरोबर लगेच ही घाबरले. कोण घाबरले? जेवायला बसलेले. त्यांनी म्हणले मागून कोण मारले कडे, नक्की भूत आहे म्हणले. इकडून भूत आहे रे म्हणले, तरी भूत आहे म्हणले. ह्याने काय म्हणलं, ही धोंडा मारणार, धोंडा मारणाऱ्याला ऐकू आलं काय, भूत आहे रे. धोंडा लागलाय गाडग्याला म्हणून मागून त्यानं आपोआप कसं गाडगं फुटलं म्हणून भूत आहे रे म्हणलं. आणि ही धोंडा फेकणारा काय म्हणलं, बघतो तर कोण आहे म्हणून फेकलं होतं. आणि त्याला काय ऐकू आलं, भूत आहे. दोघं बी भूत आहे, भूत आहे, भूत आहे, भूत आहे. स्वयंपाक करणारी बाई म्हणली, कोण आहे रे ते नालायक म्हणली, अक्कल आहे का तुला म्हणली, जेव्हा बसल्या हा आणि गाडगा फोडलं ती. <clears throat> तिकडून भूत आहे कोण म्हणलं ते? हां, कोणाचा आवाज आहे ते भूत म्हणलं? अंधार फेकायला टोपलं घेऊन यायचे मला, ह्या लेकराला भूक लागली आहे म्हणून मी काय केले, भाकरी करायला हो, आणि तुम्ही म्हणजे डेरं फोडता तुम्ही. हां, एक डेरा फुटलाय आणि पुन्हा भूत आहे म्हणता तुम्ही, अक्कल आहे तुम्हाला काही? हां, इकडे या म्हणले. त्याला बोलून घेतली, बोलून घेतली, चुलीतलं लाकूड काढली आणि चुलीतल्या लाकडानं पोळी म्हणली तुम्हाला. हां, जावा म्हणली लाकूड घेऊन. सगळ्यांनी काय केलं, अरे लाकूड आहे की म्हणली ती. सगळ्यांनी एक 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 लाकूड आणले होते, एक एक लाकूड पुन्हा आणले. त्या लाकडाला लाकूड, लाकडाला लाकूड, लाकडाला लाकूड पेटविले. ह्यानं त्याच्या घराला घेऊन गेलं, त्यानं त्याच्या घराला घेऊन गेलं, त्यानं त्याच्या घराला घेऊन गेलं, त्यानं त्याच्या घराला घेऊन गेलं. सगळ्याच्या घरी अगदी व्यवस्थित लाकूड गेलं. कसलं लाकूड? जळकं लाकूड गेलं. आता ही लाकूड संपत जायल्यास दुसरं लाकूड टाकलं, तिसरं लाकूड टाकलं, चौथं लाकूड टाकलं आणि रात्रभर अंधार फेकायचं काम हे त्या लाकूड पेटल्यामुळं बंद झालं. कशामुळे बंद झालं? नाहीतर लोक काय करायचे, अंधार आहे का, घ्या टोपला, फेका फेका. अंधार कुठे फेकतेत का रे?
नाही.
अंधार फेकल्यानं जाते का रे? अंधार फेकण्यासाठी काय केलं पाहिजे? अंधाराला हाकलण्यासाठी काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? एक जण बोलायला काय केलं पाहिजे?
दिवा.
दिवा लावला पाहिजे का नाही? मग आपण बी असं काय करता माहिती का, एवढे मोठे पुस्तक घेता, पिशवीमध्ये येता, टाक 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 येता, आणि झोप येईना झाली की काय करता, डोक्याला ठेवता. कुठं ठेवता? आणि आराम झोपता उगाच. <clears throat> असं वाटते तुम्हाला सलाईनची बाटली लावल्यावर त्या बाटलीतलं सलाईन कसं घुसते मध्ये, हळू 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 घुसते का नाही, टप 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 थेंबा थेंबा घुसते का नाही? तसं आपल्या डोक्याला जर आपण दप्तर ठेवलं, त्याच्यातलं ज्ञान आपल्या डोक्यात येते का रे? येते का?
नाही.
येत नाही का नाही? मग त्याला काय केलं, वाचलं पाहिजे का नाही? आपण आपली नजर ठेवली पाहिजे पुस्तकाच्या त्या ओळीवर, बोलणाऱ्याच्या ओळीवर, काम करण्याच्या ओळीवर. काम करण्यावर ध्यान पाहिजे. कसं लिहिलं पाहिजे, कसं वाचलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, लोक कसे बोलतात, ह्याच्यामुळं अज्ञान जात आहे. अज्ञान असं बिलकुल आपोआप जात आहे का? येड्यासारखं कुठं बी दिवस उजेड आणण्यासाठी त्या लोकांनी कसं टोपलं फेकले का नाही? फेकले का टोपलं? तसं एकदम शहाणं होण्यासाठी काय बी पर्याय करायचं का?
नाही.
हा लक्षात तुमच्या? शहाण्यासारखं व्हायचं. ती बाई स्वयंपाक करायला आली, योगायोगानं काय झालं? योगायोगानं कोणतं डेरं फुटला आणि अंधारात काय म्हणतो आपण? भूत आहे म्हणतो. असंच असंच ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाहीत त्या गोष्टीबद्दल कोणी काही बोललं तेच राहता बोलत आपण. कळलं का नाही? त्या दिवशी त्या बाईनं जर चूल पेटवली नसती, लाकूड हातात घेतली नसती, तर ही माणसं आजही रात्रभर काय केले असते? टोपलं फेकले असते का नाही? मग आपण बी टोपलं फेकायचं का?
नाही.
हां?
नाही.
म्हणून लक्षात ठेवा, कष्ट करायचं. असं लाकूड हातात घेणारे कोण होते? लाकूड हातात घेऊन उजेड दाखवणारे कोण होते? आता कुणाचे नाव घ्यायचे? आता खूप नाव आहेत. आपण पहिल्यांदा नाव घेतो. प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपल्या इथे येणाऱ्या चीफ गेस्टच्या कार्यक्रमामध्ये स्वागत करण्याच्या अगोदर कोणाच्या फोटोची पूजा करता आपण? हां, सावित्रीबाई फुले आहे की नाही? त्याच्यानंतर 14 एप्रिलला कोणाची करतो आपण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची करतो. छत्रपती शिवाजी महाराजांची करतो. मा जिजाईची करतो. करतो का नाही? ह्या लोकांनी आपलं जीवन हे समर्पित केलं, लाकूड हातात घेऊन पुळाला तरबी लोकांना उजेड दाखवण्यासाठी. असं महान काम अशी माणसं करतात. आपण सुद्धा कुठंही अंधारात टोपलं घेऊन फेकत बसायचं नाही, त्याच्याशिवाय दिशा येत नाही. सकाळची वाट बघायचा धंदा तिनं बंद केली. बंद केली की नाही? नशिबानं होईल, दैवानं होईल हा शब्दच ह्या 2-3 व्यक्तीमुळं आयुष्यातून निघून गेला. सगळे कामाला लागले. आज बघा, आज बघा किती जण आहेत कामाला? हां, पुरुषापेक्षा स्त्रिया पुढे आहेत का नाही? आहेत का? हां, कल्पना चावलाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी. कुणाचा? कल्पना चावलाचा. आणखीन एक आहे, आणखीन एक जण आहे, त्याचीही माहिती तुम्हाला परवा दिवशी सांगतो मी. कळलं का आता?